छान वाटतं.
छान असतात ना? रोज बघतोस आपले व्हिडिओ? तर भाऊ आपला रोज व्हिडिओ बघतोय, असंच भाऊ बघ, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. तर मित्रांनो कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती का, सकाळ सकाळी की नाही आम्ही आलो मिरजेमध्ये, कारण मिरजेमध्ये मला की नाही गाडीचं पार्ट घ्यायचे आहेत, म्हणजे एक पुढचा बल घ्यायचा आहे आणि दुसरं म्हणजे आपलं काय ते हेडलाईटचा बल एक घ्यायचा आहे आणि दुसरं म्हणजे मागच्या कॅरेजचं घ्यायचं आहे. गाडी आपण सर्व्हिसिंगला टाकल्या त्याबद्दल. तर आहे की नाही त्यासाठी आम्ही आलोय. ते फक्त आहे की नाही व्हिडिओ फक्त शेवटवर बघा चला. आणि इथं आहे की नाही आम्ही म्हणजे ते सगळं घेऊन आहे की नाही सलगरला जाणार आहे. हा. तर आहे की नाही आता आलो आम्ही, तर आहे की नाही आता आलो अमरखड्ड्यापाशी. तर इथं आहे की नाही या साईडला जायचं, या साईडला दुकान आहे ते, या साईडनेच घे निखिल, या साईडने घे.
ए नवा.
नवाब चाचा काय. तर हेच दुकान आहे ते A1 accessories म्हणून. अमरखड्ड्यापासून आलं की तुम्हाला राईट साईडला दिसते. तर घेऊया चला आता मटेरियल. तर आलोय आता बघूया आता काय काय इथं आल्यावर असं वाटतं की काय काय घेऊ काय नाही असं वाटते. म्हणजे एकदा लावलं की निघालं नको सोड, झाड आले.
माझं पण तुटले आहेत.
स्पीडोमीटर वेगळे आहेत सगळी. ते एवढंच हे नाही आम्ही उभे ते लावणार नाही असं गाडीला, जरा ह्याच्यात घ्यालो रे, व्हिडिओत घ्यालो रे.
चालते पकडतो गाड्या.
कुठलं पण दाखवा जरा. बस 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 बस.
आम्ही किती वेळचा बसवलं माहिती आहे स्टार्टर गाडीला?
हा
हे 60 वॅटचा आहे, 200 वॅटचा बसवलंय बल्ब, सगळ्यात टॉप मधलं.
होय. तर विषय काय झाला माहिती का, घेतला आता सामान सगळं. मग गाडीला आहे ना बल्ब पण घेतला आपलं ते व्हाईट कलरचा. आता व्हाईट कलरचा बल्ब बसवणार आहे. पहिला आहे की नाही गाडीमध्ये ब्राऊन कलरचा बसणार, आता आहे की नाही व्हाईट कलरचा बसवणार आहे. हो चालतं तेवढं करा आणि मला संध्याकाळी द्या गाडी. तर विषय काय झाला माहिती का, मिरजेतलं सगळं काम झालंय. तर इथं आहे डायरेक्ट मी सलगरला चाललोय. सलगरला अनिकेतला की नाही कपडे घ्यायचे आहेत त्यातले, तर टी शर्ट घेणार आहे. मग आहे की नाही त्या दुकानात सलगरमध्ये कपडे स्वस्त मिळतात, मग तिकडे चाललोय. तर चला. हेच की राजमुद्रा फॅक्टरी आउटलेट.
नवीन काय तुम्हाला कलर आहे.
अरे भाई क्वालिटी
नाव कवर केलं.
अजून काढला नाही, पॅन्टी आहेत ना फक्त आता.
तर आता आलोय मी सलगरमध्ये असलेलं आपल्या राजमुद्रा कलेक्शनला, घ्यायला लागलोय कपडे आता इथं. तर विषय काय झाला माहिती काय, झाले सगळं आता इथं सलगरमधलं काम. मग सलगरमधनं निखिलला दोन पॅन्ट आणि आणि एक शर्ट घेतला, टी शर्ट तेवढंच आहे. मग तिथं डायरेक्ट आहे की आता मिरजेला चालू आहे. तर याने इकडे गर्दी आहे जराशी, कारण काय झालं, इलेक्शन आहे, इलेक्शनचं काय काय चालू आहे, जिल्हा परिषद बहुतेक इलेक्शन चालू आहे, त्यामुळे गर्दी आहे जराशी. पण काय एवढं घेतलं नाही. तर चाललो डायरेक्ट मिरजेला. तर चला घराकडे चाललो. तर विषय काय झाला माहिती काय, आता घरला आलोय. मग म्हटलं घरातनं मग तिकडे जायचं म्हटलं हॉटेलला, जर जमलंच तर जाणार आहे, बघूया आता काय होते. जर मित्र म्हटले तर जायचं तर काय विषय नाही, मग जाणार नाही तर मग काय घरात जेवणार आणि मग गप बसणार. तर ते राहू दे. पण बाकी विषय काय झाला माहिती, हे बघा कसं बसला येऊन मांडीवर झाले डायरेक्ट आले आले मी पायावरने पॅन्टीवरनं चढले इथनं आणि मग आले. तर कसं बघते बाई क्यूट. काय आलं काय आलं बा, काय आलं काय आलं काय आलं काय आलं काय आलं माझ्या बाळाला, काय आलं काय आलं माझ्या बाळाला, काय आलं माझ्या बाळाला, काय आलं काय आलं. किती भारी दिसले. काय विषय बोलते बा कसं, काय विषय Sampla ki vishy म्हण. नाही रे जातोस काय म्हणले वाटतं. Sampla ki vishy म्हण. पहिला खायला दे मग म्हणतो Sampla ki vishy. Sampla ki vishy म्हण. त्याला काय आलं व्हिडिओ काय तरी चालू केला आहे, काहीतरी करलाय माझ्यासोबत. तर आहे की नाही इथं आपला भाऊ फॅन्स भेटलाय, म्हणजे आहे की नाही भाऊ भेटलाय. तर आपला रोज व्हिडिओ बघतो ह्यो. कसं वाटतं भाऊ आपला व्हिडिओ? छान असतात ना, रोज बघतोस आपला व्हिडिओ? तर भाऊ आपला रोज व्हिडिओ बघतोय, असंच भाऊ बघ, सपोर्ट कर आपल्या चॅनलला. चला तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे काय, दुपारनंतर आहे की नाही आत्ता ब्लॉग चालू केलोय. कारण काय झालं माहिती आहे काय, दुपारनंतर आम्ही एका ठिकाणी गेलतो, मग काय ब्लॉग घेतलाच नाही आणि जमलं पण नाही घ्यायला, कारण तिथं काय व्हिडिओ घेण्यासारखं काय नव्हतं. मग आलोय आता घरला. घरला मग आलो, जेवलो बिवलो जरासं, एक तास झाला येऊन. मग काय झाले, पहिला आपल्याला की नाही आता फोटो पाठवायचे का कस्टमरला, म्हणजे गुरुला की नाही फोटो पाठवायचे आहेत. त्याचं काल लग्न होतं होतं म्हणलं बघा असा विषय, मग त्याला फोटो पाठवायला लागला. आता ते कॅम्प्युटर चालू करतो आणि पहिले त्याला फोटो पाठवतो, कारण ते लग्नाचे फोटो अजून तर स्टेटस त्यांना काही ठेवला नाही आहे, मग ते आपल्याला पहिला पाठवायला पाहिजे, कस्टमरचं काम आपल्याला पहिलं दिलं पाहिजे. मग त्यासाठी मी हे करायला लागले, पाठवले फोटो त्यांना आता. तर बघू, ते पासवर्ड टाकायला नको वाटते, पण काय करणार, टाकायचं असं विषय नाही. बारकी पोरं येऊन आहेत की नाही, हे ते करत बसत, काय तर हे करत बसत, फोटो बिटो डिलीट केली की झालं मग बसायला लागतं. आणि वेडिंगचे फोटो डिलीट केलं काय होते की नाही, फोटोग्राफरलाच माहीत आहे. मी असं एकदा केलं होतं, पण ते ओळखीचे होते, मला काही बोलली नाहीत, काही विषय नाही. तर पहिले त्याला फोटो पाठवतो, नाहीतर आजचा व्हिडिओ आहे की नाही मित्रांनो इथं स्टॉप करतो बस.
बास म्हणजे जरासा आलाय कंटाळाच म्हणून बास म्हटले. तर आहे की नाही मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे की नाही तर स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. भेटूया आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, आणि उद्याचा ब्लॉग आहे की नाही, म्हणजे मी परवा टाकणार आहे की नाही, हा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. जो परवा दिवशी टाकणार आहे ती व्हिडिओ लय भारी असणार आहे, तुम्हाला कळेलच काय विषय आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या आयडीला फॉलो करा. चला.